कपालेश्वराच्या चरणी नतमस्तक होते. साहेब, हा चौक म्हणजे विजयी चौक आहे. टिळक चौक असला तरी तो इथला विजय म्हणजे इथे जी सभा होते ते 100% विजयी होतात आणि ही विजयी सभा आपण म्हणू शकतो. इथे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, 5 वर्ष या कर्जतकरांनी जे भरभरून प्रेम दिलं त्याच्यासाठी मी सगळ्यांचे ऋणी अखंड राहील, नेहमी राहील. माजी नगराध्यक्ष म्हणून आज पण अभिमान आहे की 5 वर्षापूर्वीचा कर्जत आणि आत्ताचा कर्जतमध्ये जो बदल झालाय तो सगळ्या सगळ्या जनतेने बघितलाय. यापुढे देखील आम्हाला अशीच संधी द्यावी यासाठी 2 तारखेला आम्हा सगळ्या म्हणजे परिवर्तन विकास आघाडीच्या सर्वच्या सर्व उमेदवारांना घड्याळ, मशाल आणि रिक्षा हे पाठ झालंय. आता आम्ही प्रत्येक घराघरात जातोय आणि प्रत्येक घराघरातून इतका उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. चांगल्या चांगल्या योजना राबवता येतील, अर्धवट राहिलेली कामं पूर्ण करता येतील. या अनुषंगाने आपल्याला सगळ्यांना इथे मी विनंती करू इच्छिते की 2 तारखेला सुट्टी म्हणून कोणी बाहेर जाऊ नका, कारण इलेक्शन म्हटलं की सुट्टी घेतली जाते. तर कृपया करून आपला जो अधिकार आहे तो खूप चांगल्या पद्धतीने आपण योग्य अशा उमेदवाराला द्याल अशी इथे तुमच्या सगळ्यांकडून अपेक्षा व्यक्त करते. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की व्यासपीठावर इतकी सन्माननीय व्यक्ती, सगळ्यांचीच नावं घेणं शक्य नाही आणि सगळ्यांनाच आपले आपले मनोगत व्यक्त करायचे, त्यामुळे जास्त वेळ न घेता परत एकदा सांगते, आपल्या सगळ्यांना घड्याळ, आपल्याला सगळ्यांना मतदानाला मत केंद्रावर जाऊन आपलं मत तिथे बटन दाबायचंय आणि 3 तारखेला विजयाचा जल्लोष साजरा करायचा. एवढंच बोलते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो. यानंतर सन्माननीय आदरणीय बंधुजी पाटील, या अगोदर सन्माननीय भरतभाई भगत यांना विनंती करतो की या सभेच्या निमित्ताने आपण सर्वांना संबोधित करावं.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत राजे शिव छत्रपती, हिंदुस्थानची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी चरणी नतमस्तक होऊन देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये बलिदान पत्करलेले हुतात्मा भाई कोतवाल, हुतात्मा हिराजी पाटील, त्यांचे सारे सहकारी यांच्या चरणी आपल्या सर्वांच्या वतीनं विनम्रपणे श्रद्धांजली अर्पण करून 2 तारखेला होत असलेल्या कर्जत नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं परिवर्तन विकास